आज आपण फक्त 1 कप रव्यापासून अगदी पटकन तयार होणारा सकाळचा नाश्ता बनवतो आहे. तसेच या रेसिपीमध्ये भरपूर प्रकारच्या भाज्या वापरलेल्या आहेत, त्यामुळे ही रेसिपी सकाळच्या नाश्त्यासाठी मस्त हेल्दी होते. चला तर रेसिपीला सुरुवात करूया. नमस्कार, Vrushali's Kitchenमध्ये तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. सर्वप्रथम 1 कप रवा घेऊया, अर्धा कप दही घेऊया, एक मोठा चमचा बारीक कट करून घेतलेला कांदा, एक मोठा चमचा बारीक कट करून घेतलेला टोमॅटो, बारीक किसून घेतलेलं गाजर, तसेच 1 चमचा दुधी भोपळा किसून घेतलेला आहे. त्यानंतर छोटी अर्धी वाटी आपल्याला इथे हिरवे वाटाणे घ्यायचे आहेत. एक हिरवी मिरची अगदी बारीक कट करून घेतलेली आहे आणि थोडासा कोथिंबीर घेऊया. आता यामध्ये चवीनुसार मीठ घालूया आणि जेवढं आपण दही घेतलं होतं तेवढंच यामध्ये आपल्याला पाणी घ्यायचं आहे. पाणी गरजेनुसार तुम्ही अजून वाढवू शकतात. आता हे सर्व मिक्स करून घेऊया. हे बॅटर आपल्याला खूप पातळ करायचं नाही आहे, थोडं घट्टसर हे बॅटर आपल्याला ठेवायचं आहे. यामध्ये मी अगदी 1 ते 2 चमचा पाणी घालून घेतलेलं आहे आणि इथे आता आपलं बॅटर बनवून तयार आहे. ह्याला रेस्ट करण्यासाठी आपण 15 मिनिट असंच झाकून ठेवूया. 15 मिनिटांनंतर एक पॅन घेतलेला आहे. इथे मी नॉनस्टिक पॅन घेतलेला आहे आणि त्यामध्ये 2 चमचे तेल टाकून घेऊया. अगदी थोडीशी मोहरी घालूया, अगदी थोडंसं जिरं घालूया. जिरं आणि मोहरी छान झाल्यानंतर यामध्ये 10 ते 12 कढीपत्त्याची पाने घालूया. कढीपत्त्याची पाने आता आपण थोड्या वेळासाठी परतून घेऊया, जेणेकरून त्याचा जो कच्चापणा आहे तो निघून जाईल आणि ते तडक्यामध्ये छान लागतील. त्यानंतर आपण आता जे बॅटर बनवून घेतलेलं आहे त्यातील एक एक चमचा बॅटर आपल्याला यामध्ये टाकून घ्यायचा आहे. तर तुम्ही बघू शकतात 1 चमचा बॅटर टाकायचे आणि ते थोडंसं आपल्याला पसरवून घ्यायचं आहे. तुम्ही हे एका छोट्या पॅनमध्ये सुद्धा एक एक करून बनवू शकतात. या रेसिपीला तुम्ही रवा उत्तप्पासुद्धा म्हणू शकतात. थोडासा वेगळा आहे परंतु चवीला खूप छान होतो. तर मी पॅन मोठा असल्यामुळे 4 उत्तप्पे टाकून घेतलेले आहेत. त्यानंतर यावर झाकण ठेवून घ्यायचं आहे आणि साधारण 3 ते 4 मिनिटांसाठी आपल्याला हे असंच होऊ द्यायचं आहे. 3 ते 4 मिनिटांनंतर झाकण काढून घेऊया आणि ते खालच्या बाजूने मस्त तयार झालेले आहेत. आता आपण ते पलटवून घेऊयात.
तुम्ही बघू शकतात अगदी मस्त असे उत्तप्पे तयार झालेले आहेत. अगदी छोटे छोटे मिनी उत्तप्पे तयार होतात. मुलांना तुम्ही हे टिफिनसाठी सुद्धा देऊ शकतात किंवा सकाळच्या नाश्त्यासाठी अगदी पटकन तयार होणारी रेसिपी आहे. त्याचबरोबर यामध्ये भरपूर प्रमाणात आपण भाज्या वापरल्यामुळे ही अगदी मस्त हेल्दीसुद्धा आहे. दुसऱ्या बाजूने सुद्धा थोड्या वेळासाठी होऊ द्यायचे आणि आपल्याला हे छान झाल्यानंतर काढून घ्यायचे आहेत. तर मी इथे सर्व उत्तप्पे काढून घेणार आहे. तर तुम्ही बघू शकतात फक्त 1 कप रव्यापासून आपण मस्त हेल्दी असा नाश्ता बनवलेला आहे. हा नाश्ता बनवण्यासाठी वेळसुद्धा अगदी कमी लागतो, त्याचबरोबर हा चवीला तर खूप छान लागतो. आता ह्यावर तुम्ही सजावटीसाठी थोडंसं गाजर किसून किंवा थोडं कट करूनसुद्धा घालू शकतात. तुम्हाला आजची रेसिपी कशी वाटली कमेंटमध्ये मला नक्की सांगा. रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. त्याचबरोबर असेच नवनवीन व्हिडिओज बघण्यासाठी Vrushali's Kitchen चॅनलला सबस्क्राईब करा. परत पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसह. तोपर्यंत बाय बाय.